चला नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. सकाळचं हो का चिया पिलूने चिया केला होता, पिलू गेली बाहेर तिकडं, योगिताचं चाललंय तिकडं काम माग. तर आता आपण चिया पीत जाणार, बघणार काय करतात काय नाही. झाला का नाही अजून चहा पाणी सगळ्यांचा? आणि काय झालं, लाईट गेलेली आहे पण आपला ती चार्जिंगचा बल आहे तो हाय चालू. हा, एकच नंबर चहा झाला गड्या, भारी. पिलू चहा भारी करती. आणि शिवानी हो का दुधाचं काम चाललंय तिचं खायचं. हा, सकाळ सकाळ चहा प्यालिया सगळ्यांनी. उरकलं का नाही अजून सगळ्यांचं? चला म्हणलं सकाळ सकाळ सगळ्याच आबा भावा भावा बहिणींना सगळ्यांना व्हिडिओ बनवून टाकावं म्हणलं आज. आणि तुमच्या दाजीचा सकाळ सकाळ लवकरच ह्या टायमिंगला रोज व्हिडिओ आपण सोडणार आहे, सगळ्या बरोबरच आपण बोलणार आहेत. कारण इथून मागं नव्हतं दाजीचं एक आणि दोन व्हिडिओ यायचं, पण आता तुम्हाला दोन तीन चार तीन चार व्हिडिओ येतील रोज. कारण बऱ्याच भावा बहिणींचे कमेंट होत्या, दाजी तुम्ही अलीकडे अलीकडे काय व्हिडिओ सोडित नाही. तर चला आता आपण निघालो त्यांच्याकडं. चहा पेत पेत काय चाललंय बघणार आहे त्यांचं आपण. अरे उरकलं का नाही अजून?
काय काय उरकलं का नाही?
हा काम उरकले का नाही म्हणलं तुमचे अजून?
चालल्यात ना.
चालल्यात.
हम्म.
सूर्यप्रकाशामुळे दिसणार काय केलं? भांडी तीन घासा चालत का तुमची तर? हो चहा चहा
हा हाय आमच्या भावांना बहिणींना, तुमचा दाजीला येरवाळी चहा प्यायला लागल्यात आहे बघा.
सकाळ सकाळ सगळी कामं उरकल्यानंतर बाकीची कामं बी मग उरकत यात. हा
दिवाळी आली दिवाळी, भावांना बहिणींना लाइटिंग फिटिंग केली का नाही बंगल्यांना?
आठ दिवस हो का आठ दिवस हो का काय दिवाळी आली ना?
हम्म आठ दिवसावर चाल.
आणि मग
आपल्या बंगल्याला तर काय अजून आपण केली नाही, पण आपल्या बंगल्याला त्या करू.
बंगल्याला बंगल्याला करू आपण.
बंगल्याला नाही बरं का करता यायची, पण आपल्याला बी करावे म्हणलं होतं लाइटिंग.
बंगल्याचं कामच चाललंय भावांना बहिणींना अजून.
त्या बंगल्याला सांगते मी.
कोणच्या ते आपल्या ह्या बंगल्याला होय, त्याला करायची ना लाईटिंग फिटिंग. आजचे दिवस जाईन काम तिथं सगळं पूर्ण होईन काम होय पूनम. पण काय आहे, पूनमची तब्येत बराबर नाही, जाम झाली दोन चार दिवस. मी बी जाम झालो, ती बी जाम झाली कामाने.
आमच्या भावांचा बहिणींचा झालं का नाही चहा पाणी? तुमची पूनम ताई तर अजून चहा नाही पिलेली, पण पिल पिल लवकरच.
पिलूने चहा बनवून ठेवला आहे तुमच्यासाठी.
लाईट गेली काय वा?
लाईट गेली ना. आणि आज आपलं काय आहे, चालू होईन काम स्टीलचं याचं त्याचं गचकटींचं येतात का नाही मिस्त्री. आज मंगळवार आहे मला वाटतं येते ना आज. आज तुमच्या दाजीचं बी इकडचं काम चालू होईन. कालच काम चालू करायचं होतं, पण काय या घरच्या ते कामाने तर सवडच मिळली नाही बुवा. इकडे बघायला मिळली नाही सवड, काम करायला इकडचं जमलं नाही, काय नाही काय नाही काय नाही. हो का, सगळं आपण स्टील आणून टाकलेलं आहे, तोडायसाठी स्टील आणून टाकलंय सगळे इकडे. तिकडे एक खड्डा टाकलं होतं ना आपण स्टील, सगळं इकडं आणून टाकलंय. पण आज मिस्त्री आले तर मग आज ग गच कटिंग करून घ्यावं लागेल.
झाली भांडी आता आपली.
चला मित्रांनो, मग सगळ्यांना गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. घ्या काळजी आपापली.
Bye bye.
Bye bye.